भारतीय स्टेट बँकेचा राज्यात व देशात सर्वत्र जाळी पसरलेली असताना, ही सर्वात मोठी बँक असताना बँकेचे कर्मचारी आपल्या दादागिरीबाबत प्रसिद्ध आहेत. हे कर्मचारी एवढे उद्धट आहेत की कोणाला जुमानत नाहीत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड शाखेत गेल्या वर्षभरापासून अशीच मनमानी सुरू आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब नागरिक, महिलांना या बँकेत विनाकारण त्रास दिला जातोय. याचा परिणाम म्हणून सध्या राज्यभर चर्चेत असलेली माझी लाडकी बहीण योजना राबवली जात असताना बँकेनं केवायसीसाठी हजारो खाती कारण नसताना होल्ड केलेले आहेत. पत्रक केवायसीसाठी येणाऱ्या नागरिकांना दुपारी 2 नंतर बाहेर हकललं जात होतं. याबाबत संभाजी ब्रिगेडनं आंदोलनाचा इशारा दिला होता. त्याच्या बातम्या देखील वृत्तपत्रातून प्रसिद्ध झाल्या. शनिवारी अशीच बँकेबाहेर रांग लागली असताना रिसोड येथील पंचायत समिती सदस्य राहुल बोडखे यांनी आपला नेहमीसारखा आक्रमकपणा दाखवत ब्रांच मॅनेजरला चांगलंच धारेवर धरलं. सोबतच संभाजी ब्रिगेडचे जिल्हा महासचिव शेख इसाक शेख परवेज, रिसोड तालुका अध्यक्ष गोपाल खडसे यांनी सुद्धा याबाबत मॅनेजरला जाब विचारला. मात्र सुरुवातीला आपला तोरा दाखवणाऱ्या ब्रँच मॅनेजरला चांगलंच धारेवर धरलं. तेव्हा बँकेनं दोन काउंटर सुरू करून बँकेत असलेल्या सर्वांची केवायसी झाल्याशिवाय कुणालाच बगर केवायसीचे जाऊ देणार नाही असं आश्वासन.